Hello everyone, good morning. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. I hope सगळे छान असाल. मीही छान आहे. आता जस्ट योगा केला आणि ना रेस्ट करायला सांगितलं थोडं शवासनमध्ये, आणि मला इतकं रिलॅक्स वाटलं आणि परत झोप यायला लागली. एक 5-10 मिनटं झोपले असतील मी परत. आणि आता 8:45 होत आले आणि सोम खाली गेलाय. तर आज मी छानसा असा ABC juice बनवणार आहे. ॲपल कॅरट, ॲपल बीटरूट कॅरट. तर बीटरूट माझ्याकडे अर्धच आहे आणि ॲपल आहेत, कॅरट आहे, आवळा आहे, लिंबू आहे, संत्रा आहे आणि हे पुदिना आमच्या इथला आणला आहे मी कुंडीतला. मस्त आहे पुदिना पण. आणि आज छानसं असं काय बनवणार आहे, misal बनवणार आहे. थोडीशी मटकी, मूग मटकी आहे, त्याची misal बनवणार आहे. आणि मंडळी आज आमच्या एक ट्विस्ट आहे, ती नंतर सांगते मी तुम्हाला, आताच सगळं सांगत नाही, नंतर सांगते. तर आता ABC juice आधी बनवून घेऊया. तर ॲपल, कॅरट, बीटरूट, आवळा, लिंबू, काळं मीठ असं सगळं घालून की नाही छान ज्यूस बनवून घेऊया. आता आवळ्याचा वगैरे रस बनवला मी बरेच दिवस, आज म्हटलं आहे सोहम पण आहे आणि त्याच्यासाठी पण होईल आणि आम्हाला पण होईल. कॅरेट सोलून घेते, सगळं पाण्यात टाकून घेऊया आधी. सकाळी उपाशी पोटी बरं प्यायचं बरं का, पण हे धुवूनच ठेवलेलं सगळं मी, पण धुवून घेऊया. लिंबू लईच घाई झाली वाटतं. बीटरूट ना अर्धच आहे, बास तेवढं. असं पण की नाही बीटरूट कुणी खायला बघत नाही. तुम्ही सलाद बनवून द्या की खातात का बघा. बारीक किसून घातलं ना तर खातील.
कापून ठेवलेलं असलं ना तर नावाला नुसतं एक पीस घेतात पोरं पण आणि आमचे साहेब पण. घेतलं की मी घेतलं की मग तू खा तू खा म्हणतात मला. पुदिन्याची फक्त पानं पानं घेते. ब्लॅक पेपर पावडर आहे, नंतर हे काळं मीठ आहे. आजकाल बघा आपल्या सगळ्यांचे हातपाय खूप दुखतात. जर हातपाय दुखत असतील तर तुमच्यामध्ये व्हिटॅमिन डी आणि B12ची कमतरता असते हे लक्षात घ्या. जेव्हा आपण खूप हातपाय दुखतात तेव्हा व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन B12ची तुम्ही टेस्ट करून घ्या आणि जर कमी असेल तर सप्लिमेंट घ्या. आणि सगळ्यात चांगला व्हिटॅमिन डीचा स्रोत आहे आपलं सूर्यप्रकाश, त्यामुळे सूर्यप्रकाशात नेहमी बसायचं. व्हिटॅमिन B12साठी आंबवलेले पदार्थ खायचे किंवा तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर फिश खायचं. तर असं जी प्रीबायोटिक जे असतात ना त्या पदार्थामधून आपल्याला जास्तीत जास्त व्हिटॅमिन B12 मिळतं. व्हिटॅमिन B12चे व्हेजिटेरियनमध्ये खूप कमी स्रोत आहेत, त्यामुळं की नाही आपण थोडं उन्हात पण बसायचं, थोडं मसाज करायची पायाची, असं केल्याने की नाही थोडंसं म्हणजे तेल वगैरे लावून रात्रीचं अभ्यंग करायचं. एक अभ्यंग सिद्ध केलेलं तेल मिळतं बघा, त्या तेलाने की नाही अभ्यंग केलं ना पाय दुखत असेल तर बराच फरक पडतो.
तर मी इकडे misal बनवण्यासाठी इकडे मूग मटकी की नाही उकळत ठेवले, म्हणजे शिजवून घेते, जास्त नाही, बोटचिप्पी शिजवून घ्यायचं. आणि इकडं तयारी चालली कांदा टोमॅटो वगैरे बारीक करायची. हे आलं लसूण आणि कांदा, थोडीशी कोथिंबीरच्या काड्या हे मिक्सरला फिरवून घेते आधी. झटपट misal करणार आहे, जास्त काय तामझाम करणार नाही आहे.
कढीपत्ता वगैरे. हा सोमचा ज्यूस, सोम आंघोळीला गेला आहे आणि आंघोळ करून येऊन पितो. तर हे आता शिजलं असेल पटकन. एका हातामध्ये मोबाईल आहे त्यामुळं हो शिजले. तर आपण याला गॅस बंद करून देऊया, झाकून ठेवूया. तर मसाला करून घेते आणि मग पटकन त्याला फोडणी घालते. तर हे खोबरेल तेल आहे, कालचं ठेवलं आहे बघा कोकोनट ऑइलमध्ये. आज पण misal बनवते मी. थोडंसं तेल जास्त घालायचं मिसळसाठी, पण नाही आहे पण आहे बऱ्यापैकी. हे बघा ते कोकोनट ऑइल. काय हो खोबरेल तेलाचा वास आला का? येतोय ना मग? फोडणी घातल्यावर येतोय बघा छान. मोहरी घालूया, जिरं घालूया, हिंग, नंतर कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर आणि हा कांदा. चिमणी लावूया, दूर होणार नाही. कांदा भाजलेला आहे, चिमणी बंद केलेली आहे, आवाज होत होता. टोमॅटो घातला. तर टोमॅटो पण चांगला परतून घेऊया. थोडंसं मीठ घालायचं म्हणजे टोमॅटो मी लवकर आपलं पाणी सोडतो आणि चांगलं लगेच शिजतो पण. केस विंचरून किचनमध्ये <laughs> नो, किचनमध्ये यायचं नाही केस घेऊन.
नमामि देवी नर्मदे. अशा प्रकारे आमची misal झालेली आहे. आता मसाला शिजलाय आणि याच्यामध्ये लाल तिखट मसाला वगैरे घालून घेतला. तर आपण घालूया हे उकळलेलं पाणी. थोडं गरम पाणी करून घेतलंय किटलीमध्ये. आमसूल घालते दोन. गरम मसाला जरासा, जरासा गोडा मसाला. नमामि देवी नर्मदे. हे घ्या सरकार, इकडे या. पिऊन सांग कसं आहे?
खारट आहे.
खारट आहे.
जरा मीठ येतं का?
मीठ घातलंय की काळं मीठ? पाणी घाललं पाहिजे. हा बरोबर आहे, आम्ही पिला की.
बरोबर आहे.
बरोबर आहे रे. ते तसं पहिल्यांदा पिल्यामुळे वाटतं काळं मीठ घातलंय ना, चांगलं लागायला ना. बाबा म्हणतात कालचा आवळ्याचा ज्यूस पेक्षा चांगला आहे, जरा गोड आहे ना. तर misal रेडी आहे, बघू शकताय. पण याला जास्त असा कट येत नाही बरं का शेंगदाण्या खोबरेल तेलाला, त्यामुळे बघा तेल पण घातलेलं मी भरपूर. बघूया आता कशी झाले. झटपट misal केलेली आहे, जास्त काही मसाले बिसाले खोबरं वगैरे काहीच घातलेलं नाही. तर आता आपण misal सर्व करूया. सोहमने आणलेलं आहे बघा, शेव घेऊन आला, शेव आहे आणि पापडी पण आणले, तेच आम्ही खायला लागलो. <laughs> आणि हे थोडंसं फरसाण घरी होतं. तर आता सर्व करूया. तर आधी थोडासा कांदा आणि थोडीशी कोथिंबीर, फरसाण जरा घालते आतमध्ये आधी, थोडीशी शेव, पापडी बनवले का?
साईड ना खाणे.
साईडने घालते रे, पण जरासं खाली. हे बरं का, काय म्हणतात त्याला. चला आता छान सर्व करूया. बाहेर पण बाजूला पण देऊ काय? कांदा वगैरे, लिंबू, टोमॅटो घालू.
जरासा का.
आमच्या सोमला आवडत नाही. लिंबू. ते कोथिंबीर राहिली की थोडंसं सजवून दिलं की म्हणजे चांगलं पण लागतं ना ते. आता काय पाव. साहेबांना आमच्या 3 पाहिजे, त्यांना 3 देते. चमचे. या मंडळी, अशी गरमागरम मस्त अशी misal खायला. आमचे साहेब तयार आहे तिकडं वाट बघायला, कधीपासून देणार आहे, कधीपासून देणार आहे.
भूक लागली. कट बनवलं नाहीस कट.
अहो ते शेंग ह्याच्या तेलात केले हो, खोबरेल तेलात. चव लागते का वेगळी पण खोबरेल तेलाची? येते चव सोम.
जराशी लागते, एवढी नाही, जराशी लागते.
त्याला कटच येत नाही, काय माहिती का. काल पण आम्ही मशरूमची भाजी केली देणार आहे मग त्याला कटच नव्हता. सो म्हणतोय तवंग म्हणजे काय सांगा ती. <laughs>
वरती येतात बघ.